या नक्षलवाद्यांनी किंवा माओवाद्यांनी तुमच्या शब्दात अशा प्रकारे शरणागतीची तयारी दाखवणं हे कुठंतरी एक पद्धतशीरपणे त्यांनी खेळलेली चाल तर नसावी ना, जी शक्यता प्रसाद काते किंवा अन्य काहींच्या पोस्टमधून व्यक्त होते.
सर्वप्रथम जे काही भारतीय नागरिक वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या कमेंटने व्यक्त होत आहेत त्या सर्वांचं मी स्वागत करतो. एक सदृढ लोकशाही या देशामध्ये अस्तित्वात आहे आणि प्रत्येकाला आपले विचार व्यक्त करण्याची समान संधी या देशामध्ये आहे, हेच या लोकशाहीचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे सरकारने घेतलेल्या एखाद्या निर्णयावर बाजूने आणि विरुद्ध आणि अगदी टोकाच्या भूमिका व्यक्त होत आहे आणि याबद्दल सुद्धा मला आनंदच वाटत आहे. आता गंमत अशी आहे की तुम्हाला आठवत असेल तर छत्तीसगडमध्ये एक या माओवाद्यांनी नरसंहार केला. त्यामध्ये छत्तीसगड काँग्रेसचे अध्यक्ष आणि काँग्रेसचे माजी सलवा जुडवाचे संस्थापक आणि काँग्रेसचे माजी मंत्री आणि त्याचप्रमाणे माजी केंद्रीय मंत्री विद्याचरण शुक्ला यांच्या समवेत एकशे चाळीस जणांहून अधिक जणांची हत्या करण्यात आली. तुम्हाला जर दुसरा प्रसंग मी जर सांगितला तर चंद्राबाबू नायडू मुख्यमंत्री असताना त्यांच्या वाहनांवर या माओवाद्यांनी गोळीबार केला, त्यातनं चंद्राबाबू नायडू सुद्धा वाचले. आता यांचा हा हल्ला भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांवर आहे का, राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर आहे का? तर तसं नाही. त्यांना भाजपा, चंद्रबाबूचा तेलुगू देशम पक्ष असो किंवा काँग्रेस असो, हे सर्व सारखे आहे. त्यांना कोणत्याही प्रकारे आपला पक्ष सोडून सिंगल पार्टी गव्हर्नमेंट हे सोडून इतर कुठचीही विचारधारा मान्य नाही आणि त्यामुळे ह्यांना फक्त सशस्त्र क्रांतीद्वारेच घटना बदलू आपण शकतो यावर त्यांचा ठाम विश्वास. आता गंमत अशी आहे की गेली अनेक वर्ष म्हणजे नक्षलबारी मुवमेंट चारू मुजुमदारांनी सुरू केल्यानंतर अगदी ती चंपारण्य भागामध्ये सुरुवातीला रुजली, बिहारमध्ये ती आली आणि त्याच्यानंतर ती छत्तीसगड मधून आंध्र प्रदेशमध्ये गेली, तेलंगणामध्ये गेली, महाराष्ट्रामध्ये आली आणि ह्या सर्व गोष्टींवर आणि ते कंट्रोल करण्यामध्ये आपण किती हजारो कोटी रुपये खर्च केले सांगा बरं. बरं, या नक्षलवाद्यांचा थेट संबंध चीन बरोबर आहे, आपल्या शत्रू राष्ट्रांबरोबर आहे, कारण त्यांना त्यांच्याकडनं जप्त झालेली शंभर टक्के शंभर टक्के मी म्हणतो सर्व शस्त्र ही चीनी बनावटीची आहे. ए के फोर्टी सेव्हन ज्यावेळी आपल्या सैन्याच्या हातात होती त्यावेळी यांच्याकडे ए के फिफ्टी सेव्हन होती, हे लक्षात घ्या. दारुगोळा आणि स्फोटकं ही जी त्यांच्याकडे येतात ती फक्त चीन मार्गे ही येतात. ही चीन मार्गे ब्रह्मदेशच्या बॉर्डर मधून येतात किंवा नेपाळच्या सीमेतून येतात किंवा आणखी कुठून येतात, अरुणाचल प्रदेशच्या सीमेतून येतात. हे सर्व यांना जे मिळतं त्यावेळी यांचा केवळ या देशाच्या राजकारणापुरताच संबंध राहतो असं नाही, तर देशविघातक शक्तींच्या ताब्यामध्ये सुद्धा हे जातात आणि यांचा उपयोग देशविघातक शक्ती सुद्धा करतो. आज जिथे जिथे जंगल आहे तिथे तिथे आदिवासी आहेत, तिथे तिथे नक्षलवादी आहेत आणि तिथे तिथे ख्रिश्चन मिशनरी आहेत आणि तिथे तिथे कन्व्हर्शनचं काम होतं. ही पण एक मोठी साखळी तुळशीदास भोईटे साहेब तुम्ही लक्षात ठेवली पाहिजे. या नक्षलवाद्यांच्या ढालीखाली, या त्यांच्या शेल्टर खाली ख्रिश्चन मशिनरी आदिवासीचे कन्व्हर्शन करतात आहेत. ही काय लपून राहिलेली बाग नाहीये. जिकडे जिकडे नक्षलवादी आहेत तिथे तिथे कन्व्हर्शन झाले, तिथे तिथे ख्रिश्चन मिशनरी सेफ कसे, तिकडे तिकडे चर्चेसची संख्या कशी वाढते, तिथे तिथे कन्व्हर्शन कसं होतं, हे पण आपल्याला पाहिलं पाहिजे. आणि मग आपल्याला लक्षात येईल की ह्या नक्षलबारींना भारतात नव्हे तर परदेशातून पैसे मिळत आहेत. विदेशी फंडिंगवर पोचले गेलेले हे नक्षलवादी हे शेवटी प्रोफेशनल आहेत. हळूहळू तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे हे प्रोफेशनल होतात. यांनी स्वतः त्या जंगलामध्ये आदिवासींना वेठीला धरून त्यांची जन जंगल आणि जमीन यांच्यावर कब्जा केलेला असतो. तिकडच्या खाणींवर यांचं साम्राज्य असतं. सरकार फक्त नाममात्र असतं. खाणीतनं उत्खनन करण्यासाठी यांना रॉयल्टी द्यावी लागते. जंगलाच्या कॉन्ट्रॅक्टवर, सरकारने दिलेल्या कॉन्ट्रॅक्टवर जर झाडं तोडायची असतील तर यांना पैसे द्यावे लागतात. आणि सर्व प्रकारच्या अशा प्रकारच्या गोष्टी कडून प्रचंड पैसा यांना जमा होतो. आता शेवटी ही पॅरलल इकॉनॉमी ही देशाला घातक आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की एखादा मनुष्य जर कैदेमध्ये ठेवला तर कैदेमध्ये सुद्धा त्याला दोन वेळचा नाश्ता, दोन वेळचं जेवण, त्याला पाणी, औषधोपचार आणि कपडे लत्ते आपल्याला पुरवावे लागतात. एवढंच नव्हे, त्याला आपण दैनंदिन भत्ता देखील देतो. ज्यावेळी एखादा माणूस आपल्याला शरण येतो त्यावेळी त्याच्या अन्न, वस्त्र, निवाऱ्याच्या आणि इतर गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. या देशामध्ये करप्ट नोकरशाही, ज्यांनी वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षापर्यंत काही काम न करता पगार घेतलाय त्याला आयुष्यभर आपण पेन्शन देतो, त्यावेळी आपल्याला काही वाटत नाही. पण हे मुठभर दोनशे, तीनशे, पाचशे, हजार, दोन हजार, पाच हजार हे जर नक्षलवादी जर शरण आले आणि ते खऱ्या अर्थानं या देशाच्या चांगल्यासाठी जर ते राहिले तर त्यांचं त्यांची सेटलमेंट करणं हे एकशे चाळीस कोटी जनतेला फारसं जड नाही, त्यामुळे त्याचा बाऊ करू नये. जर हे नक्षलवादी शरण आले नसते तर या भूपतीला सुद्धा गोळ्यांनीच उडवण्या उडवलं गेलं असतं आणि त्यामुळे कोणाला वाईट वाटलं नसतं. भूपती आणि भूपती बरोबर शरण आलेल्या दोनशे साठ नक्षलवाद्यांना ची कत्लेआम जरी झाली असती तरी लोकांना वाईट वाटलं नसतं जर ते शरण आले असते तर नसते तर. ज्यावेळी युद्ध होतं त्यावेळी युद्धामध्ये समोरासमोर आपण लोकांना ठारच मारत असतो, परंतु ज्यावेळी शत्रूने पांढरा झेंडा वर केल्यानंतर आपण पण आपल्या तलवारी मॅन करतो, कारण हेच युद्ध नीती आणि युद्धशास्त्र शिकवतो. एकोणीसशे एकाहत्तर साली झालेल्या बांगलादेशच्या पाकिस्तान विरुद्धच्या युद्धामध्ये शहाण्णव हजार पाकिस्तानी सैन्य आपल्याला शरण आले होते. त्यांना आपण कत्लेआम त्यांची केली नाही, त्यांना आपण पुन्हा त्यांच्या मायदेशी पाठवलं. आपल्याला आंतरराष्ट्रीय राजकारण, देशीय राजकारण, समाजकारण करत असताना खूप वेगळा आणि मॅच्युअर्ड विचार करावा लागतो. मगाशी सांगितल्याप्रमाणे हा भूपती म्हणून जो आहे, जो पॉलिट ब्युरोचा सदस्य होता, आज शरण आलेला आहे. हाच आपला ट्रॉजन हॉर्स म्हणतो ना आपण त्याला, तसा होणार आहे. हाच आपल्याला सर्व इन्फॉर्मेशन देणार आहे आणि यालाच पुढे करून आपण आपलं इप्सित साध्य करून घेणार आहोत. आतापर्यंत जे अति अति नक्षलवादी शरण आले त्यांनीच आपल्याला इन्फॉर्मेशन दिली, त्या इन्फॉर्मेशनने आपण भूपतीपर्यंत पोहोचलो. या भूपतीला जवळ घेऊन आपण हे आंतरराष्ट्रीय माओवादाचं आंतरराष्ट्रीय रॅकेट तोडण्यात यशस्वी होणार, यामध्ये माझ्या मनामध्ये काही शंका नाही. आता राहता राहिला प्रश्न प्रसाद काथे यांच्या पोस्टचा. मला वाटतं की प्रसाद काथे हे अतिशय हे एक ज्येष्ठ संपादक आहेत, ज्येष्ठ पत्रकार आहेत आणि त्यांनी त्यांची शंका व्यक्त केली आहे आणि त्या शंकेचं सुद्धा मी स्वागत करतो. कित्येक वेळा काय होतं की पृथ्वीराज चव्हाणने महम्मद घोरीला सोळा वेळा युद्धामध्ये हरवलं आणि आपण अतिशय चांगुलपणा दाखवून सोळा वेळा पृथ्वीराज चव्हाणने त्याला सोडून दिला, परंतु सतराव्या वेळा ज्यावेळी युद्ध झालं त्यावेळी महम्मद घोरीने पृथ्वीराज चव्हाणचा पराभव केला आणि त्याचे डोळे तो फाडले, त्याला ठार मारला. मला वाटतं प्रसाद काथेना ही गोष्ट चांगली अवगत असल्यामुळे त्यांनी शत्रू जो काही दिलदारपणा दाखवतो आहे त्याच्यामध्ये काही काळबेरं तर नाही ना, याची शहानिशा करा, याची खात्री करा, असा संदेश दिलेला आहे. मला वाटतं त्याचं पण आपण स्वागतच केलं पाहिजे. या दृष्टिकोनाकडे सुद्धा गांभीर्याने बघितलं पाहिजे. जे माओवादी शरण आलेले आहेत त्यांच्यावर व्हिजिलन्स ठेवला पाहिजे, त्यांच्या ऍक्टिव्हिटीजवर व्हिजिलन्स ठेवला पाहिजे, त्यांना आपण मर्यादित स्वातंत्र्य काही काळापूर्वी दिलं, काही काळापर्यंत दिलं पाहिजे. या मर्यादित स्वातंत्र्यामध्ये त्यांची वागणूक आणि त्यांची वर्तणूक कशी आहे हे तपासून पाहिलं पाहिजे आणि त्यानंतरच त्यांना मुक्तपणे भारताच्या अंगणामध्ये सोडलं पाहिजे. मला असं वाटतं की प्रसाद काथे आणि इतर लोकांनी ज्या चिंता व्यक्त केलेल्या आहेत त्या चिंता महाराष्ट्राचं सरकार आणि भारत सरकार अतिशय गांभीर्याने घेत आहे, बघत आहे आणि आपला व्हिजिलन्स सुद्धा त्याच्याकडे डोळसपणे पाहत आहे. यापुढे हा माओवाद संपूर्णपणे मुळासकट जर आपल्याला उखडून टाकायचा असेल आणि त्याचं शेवटचं बीज सुद्धा आपल्याला ठेवायचं नसेल तर कुठच्याही शक्यता न नाकारता प्रत्येक शक्यतांची बाजू तपासूनच आपल्याला पुढे जावं लागेल. नाहीतर मला एका राक्षसाची गोष्ट आठवते की तो राक्षसाच्या शरीरातून पडलेला रक्ताच्या प्रत्येक थेंबातून दुसरा राक्षस तयार व्हायचा. त्यामुळे त्या राक्षसाला मारण्याची पद्धत सुद्धा सर्वसामान्य लढाईहून वेगळी ठेवावी लागायची. त्यामुळे ह्या माओवादाविरुद्धची, ह्या माओवादी राक्षसाविरुद्धची लढाई लढताना सुद्धा आपल्याला या माओवादी चळवळीतून नवीन शहरी नक्षलवादी तयार होणार नाहीत ना याची खात्री बाळगून आणि त्याचबरोबर आज जे जनसुरक्षा विधेयक पास झालेलं आहे त्याचा उपयोग करून या जंगली दहशतवाद्यांच्या बरोबरच शहरी नक्षलवाद नक्षलवाद्यांना सुद्धा चारी मुंड्या चित करावं लागेल.